धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय श्याम पाटील वडजे, आपणास विनंती आहे की आपण आपले विचार व्यक्त करावे. सन्माननीय श्याम पाटील वडजे.
सन्माननीय विचारमंच आणि सर्व आम्ही नांदेडकर, आपणा सर्वांना मानाचा सहस्न जय जिजाऊ. सगळ्याच श्रोत्यांनी आतापर्यंत बरंच काही बोलून गेले, त्याच्यामुळं आता शिल्लक असं राहिलं नाही असं काही वाटतं मला. परंतु साहेब एकच सांगतो, नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असेल की नांदेड जिल्हा हा चळवळीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी जेवढी चळवळ आक्रमकपणे चालवली जाते तेवढीच वैचारिक बुद्धिमत्तेने सुद्धा चालवली जाते. या चळवळीमधून अनेक नेते आजपर्यंत महाराष्ट्राला दिले. नरहर कुरुंदकरांसारखं नेतृत्व नांदेडमधून घडलेलं आहे. त्याच पद्धतीनं प्रशासकीय यंत्रणेचा आपण विचार केला साहेब, नांदेडला प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपली वेगळी कामाची ओळख दाखवली त्यांनी त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक वेगळा ठसा उमटून दाखवला. आज श्रीकर परदेशी साहेबांचा जर विचार केला, सन्माननीय पंतप्रधान, देशाच्या पंतप्रधानांच्या 13 कोर कमिटीमध्ये सन्माननीय श्रीकांत परदेशी साहेब होते. आज त्यांच्यानंतर मोपलवार साहेबांचा जर विचार केला, MSRDC चे मोपलवार साहेब हेड राहिले. असे अनेक अधिकारी होऊन गेले. आज अभिजीत राऊत सरांना आम्ही या ठिकाणी बघतोय. निश्चितच आमच्या श्रोत्यांनी सांगितल्याप्रमाणे, नांदेडकरांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या विकासात्मक पाऊलखुणामध्ये अभिजीत राऊत यांचा पाऊल ठसा त्या ठिकाणी उमटलेला आम्हाला पाहायचा आहे आणि ते निश्चित होणार यात काही डाऊट नाही. दशरथ पाटलांनी ज्या पद्धतीने इच्छा व्यक्त केली, एकदा कदाचित आयुक्तालयाचा प्रश्न मार्गी लागलाच, तुम्ही आयुक्त म्हणून या ठिकाणी यावं आणि नांदेडमधल्या शोषित पीडितांच्या, वंचितांच्या गरजा पूर्ण कराव्या. गरजवंतांच्या गरजा पूर्ण करत असताना फक्त लोकप्रतिनिधी हा कामाचा नसतो, च्या मागणीला न्याय मिळण्याचे एकमेव स्थान म्हणजे प्रशासकीय अधिकारी वर्ग असतो. जर एकदा कदाचित चळवळीमध्ये आम्ही काम करत असताना जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्याकडे मागण्या घेऊन आल्या, त्या मागण्यांना दाद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर जिल्ह्याचे प्रमुख आणि प्रथम प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण केला, त्याची आम्हाला जाणीव असेल. जास्त काही सांगणार नाही, परंतु एक किस्सा या ठिकाणी मला प्रकर्षानं सांगावा असं वाटतो. अनेक आंदोलन, अनेक मोर्चे, ठिय्ये, अनेक बारा भानगडी रस्त्यावरच्या लढाया लढत असताना कधी कधी प्रशासनाचा आणि आंदोलनकर्त्यांच्या आर्थिंग उडीत असतात, परंतु साहेब या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही कुठलीही आर्थिंग आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये उडूच दिली नाही, कारण तुमचा फ्यूजच एवढा पक्का होता की आर्थिंग उडण्याचं कामच नव्हतं. जेव्हा जेव्हा एखाद्या आंदोलनाची तयारी करायची तेव्हा तेव्हा तुम्ही पहिल्यांदाच ती बैठक बोलवायची आणि त्या बैठकीमधून तुम्ही सांगायची की बरोबर तुम्हाला नेमकं आंदोलन करायचं कशासाठी ते सांगा. मग आम्ही मागण्यांचं निवेदन घेऊन तुमच्याकडे यायचो. मग तुम्ही ते प्रशासकीय अधिकारी लेवलवर जाऊन त्या मागण्या पूर्णत्वास न्यायच्या आणि आमचं आंदोलन जाग्यावर करत यायचं. मग आमच्यावर अनोबारे ठेवायचे, 5 कोटी दिले, 10 कोटी दिले, आम्ही ते सगळं सहन करायचो. परंतु मेन खुट्टा अभिजीत राऊत सरांनी मारला ते कोणालाच माहित नसायचं. तर येणाऱ्या काळामध्ये आदरणीय कर्डिले सरांना सुद्धा मी विनंती करतोय, ज्या पद्धतीनं 2.5 वर्षाचं वातावरण चळवळीचं आणि प्रशासनाचं ज्या पद्धतीने जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी म्हणून सन्माननीय राऊत सरांनी ठेवले, त्याच पद्धतीने जर असाच पायंडा आपण जिल्ह्याला पाडला, येणाऱ्या काळामध्ये कधीही आगतोड, आक्रमक आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन या जिल्ह्याला कधीच पाहावे लागणार नाही.
अशी विनंती सुद्धा मी सर्व माध्यमांची माध्यमाच्या वतीनं आपल्या आंदोलन करताना, उपोषण करताना चळवळीतल्या लोकांना आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा करतो. जेव्हा साहेब सगळ्यात उत्तम काम म्हणजे प्रशासक आणि चळवळ, त्या दोघांचं जर साम्य राहिलं तर हा गाडा आपला असाच चालू राहील आणि येणाऱ्या काळामध्ये आपण वंचितांना, शोषितांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. शेवटची एक गोष्ट सांगतो, मराठा आरक्षणाच्या आत्महत्येमध्ये राज्यभर जवळपास 375 आत्महत्या झाल्या, त्यातल्या त्यात नांदेडमध्ये साहेब 24 आत्महत्या झाल्या. 24 पैकी नांदेड जिल्हा हा पहिला जिल्हा असेल, 24 पैकी 9 आत्महत्याग्रस्तांच्या कुटुंबांना 10 लाखाचा प्रत्येकी निधी भेटला. याचं सर्व क्रेडिट जाते ते अभिजीत राऊत साहेबांना जाते. आणि ते तीन बाकी आहेत अजून झाले का? आणि 2 आत्महत्याग्रस्त कुटुंबांच्या फॅमिलीला प्रशासकीय सेवेमध्ये नोकरी सुद्धा भेटली. आजही कल्याण, दाभड आणि सावरगाव या 2 महिला आपल्या महामंडळामध्ये काम करतायत, त्यांना वेतन आहे 25,000 दरमहा. त्या गरीब घराची कुटुंबाची जर चूल चालत असेल तर त्याचं घराची कुटुंबाची जर चूल चालली एवढं ग्राउंड लेवलला जाऊन काम करतो याचा अभिमान आम्हाला सदैव आमच्या काळजात राहील. साहेब पुनश्च एकदा एकच विनंती.
विचार व्यक्त करावे, विचार व्यक्त करावे. सन्माननीय.